मंडळी, बारावीचा निकाल लागला आणि ऍडमिशनची एकच गडबड सुरू झाली आहे. अनेकांचे अजून कॉलेज कोणते पाहायचे, कुठं जायचं, प्रोसेस काय करायच्यात या गडबडी चालू आहेत आणि त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना कॉलेज कोणतं निवडावं हे समजत नाहीये. त्यामुळे अनेक जण कॉलेजेसची चाचपणी करतायत. तर आम्ही तुमच्यासाठी इंजिनिअरिंगसाठी महाराष्ट्रातले पाच टॉप कॉलेजची लिस्ट घेऊन आलेलो आहोत आणि त्या कॉलेजेसची सगळी माहिती आम्ही तुम्हाला आज देणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, इंजिनिअरिंगचा विषय निघाला की I I T मुंबईचं नाव नाही आलं असं होतच नाहीये. इंजिनिअरिंगसाठी विद्यार्थी I I टीला सर्वाधिक प्राधान्य देतात. अगदी I I T मुंबईत ऍडमिशन झाल्यास लाईफ सेट होते. देशभरातील विविध शहरांमध्ये I I T आहेत, मुंबईत देखील I I T आहे आणि हे राज्यातील एक प्रमुख इंजिनिअरिंग कॉलेज आहे. इथे इंजिनिअरिंग असो किंवा त्यातीलच विविध पदव्युत्तर अभ्यासक्रम असोत, I I T मुंबईला महाराष्ट्रासह बाहेरील राज्यातूनही अनेक मुलं मुली येत असतात आणि शिक्षणाचा दर्जा तसेच पॅकेजेस आणि कॅम्पस यामुळे इथे अनेक जण इंजिनिअरिंगला नंबर येण्यासाठी धडपडत असतात. दोनशे एकरातील पवई मुंबईतला या कॉलेजचा कॅम्पस तसेच तज्ज्ञ शिक्षक आणि स्टाफ यामुळे देशातील चांगल्या कंपनीत या कॉलेजेसच्या प्लेसमेंट्स असतात. त्यामुळे अनेक जण I I T बॉम्बेला इंजिनिअरिंगसाठी प्राधान्य देतात. इथल्या प्लेसमेंट सुद्धा भारतभर असल्याने अनेक जण या कॉलेजेसला महत्वाचं मानतात. आता या पुढचं मंडळी कॉलेज आहे ते पुण्यातील डी I A T Pune. शिक्षणाचे माहेरघर म्हणून ख्यातनाम असलेल्या पुण्यात असंख्य कॉलेजेस तुम्हाला पाहायला मिळतील. पुण्यातील Defence Institute of Advance Technology हे कॉलेज इतर कॉलेजेसपेक्षा अगदी भिन्न आहे. या कॉलेजची ख्याती संपूर्ण देशभरात पाहायला मिळते. या कॉलेजमध्ये देशातील काना कोपऱ्यातील विद्यार्थी शिक्षण घेतात आणि म्हणूनच जर तुम्हालाही इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा असेल तर पुण्यातील हे कॉलेज तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन असणार आहे. शैक्षणिक संस्थान संरक्षण मंत्रालयाच्या आधिपत्याखाली कार्यरत असून संरक्षण संशोधन व तंत्रज्ञान क्षेत्रात हे कॉलेज महत्त्वाचं योगदान देतं. आता याचे थेट कुलगुरू भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असल्याने शासनाच्या अखत्यारीत असलेले हे कॉलेज इंजिनिअरिंगसाठी अनेकांना महत्त्वाचे ठरतं. इथे इंजिनिअरिंग व्यतिरिक्त रोबोटिक्स व आधुनिक शिक्षणावर भर दिला जातो. यामुळे सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या या कॉलेजेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी इथे तुमचे मार्क्स तसेच इथली एक एक्झाम देणं महत्त्वाचं ठरतं. मात्र एकदा इथे ऍडमिशन झालं की अनेक जणांना पुढे चांगल्या प्लेसमेंट्स मिळतात. यामुळे या कॉलेजचं महत्त्व अनेकांना ठाऊक असल्याने इथे बारावी नंतर अनेकांचा ओढा या कॉलेजमध्ये वळलेला असतो. म्हणजे या पुढचं कॉलेज आहे ते V N I T Nagpur. Maharashtra राज्याची उपराजधानी म्हणून असणारं हे नागपुरातील विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था ही सुद्धा देशातील एक प्रमुख शिक्षण संस्था म्हणून काम करते. या शैक्षणिक संस्थेत हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. एकोणीसशे साठ साली ही शिक्षण संस्था स्थापन झाली. सुमारे दोनशे चौदा एकरात असणारे हे कॉलेज महाराष्ट्रासह अन्य राज्यातील विद्यार्थ्यांसाठी सुद्धा महत्त्वाचं ठरतं. चांगले शिक्षक, चांगला स्टाफ, आधुनिक पद्धतीचे अवलंबित्व तसेच खेळ व वैयक्तिक लक्ष देण्याची शैक्षणिक कसब यामुळे या इंजिनिअरिंग कॉलेजचे नाव महाराष्ट्रभर गाजत असतं. त्यामुळे इंजिनिअरिंगसाठी व्ही एन I T हे कॉलेज सुद्धा मुंबई पुण्यानंतर अगदी महत्त्वाचं ठरतं. यानंतर पुढचं कॉलेज आहे ते I C T Mumbai. महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये या कॉलेजचंही नाव येतं.
ही संस्था रसायन व तंत्रज्ञान क्षेत्रात प्रगत संशोधनासाठी संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. या संस्थेचा दर्जा हा अभिमत विद्यापीठाचा दर्जा आहे. त्यामुळे इथे ही विद्यार्थी रांग लावून ऍडमिशनला उभे असतात. या कॉलेजमध्ये अनुभवी शिक्षक शिकवण्यास आहेत, तसेच शिष्यवृत्तीसारखे ऑप्शन्स हे सुद्धा कॉलेज देतं. प्लेसमेंट सुद्धा या कॉलेजच्या चांगल्या ठिकाणी असतात. इथे मेरिटवर आधारित शिष्यवृत्ती देखील दिली जाते. इथे सर्व विद्यार्थ्यांसाठी कॉलेज सुविधा पुरवतं. यातच अनुभवी शिक्षक तसेच ॲडव्हान्स teaching यासारख्या गोष्टींमुळे हे दर्जाप्राप्त कॉलेज बारावी नंतर विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचं कॉलेज ठरतं. म्हणजे या पुढचं कॉलेज आहे ते पुणे अभियांत्रिकी महाविद्यालय. पुण्यातील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे या नावाने ओळखलं जाणारं हे कॉलेज नवनवीन तंत्रज्ञान तसेच टेक्नॉलॉजी ते अगदी विविध विषयांवर मंडळी संशोधनासाठी प्रसिद्ध आहे. इथे ऍडमिशन व्हायला अनेक जण तयार असतात. कॅम्पस तसेच मेस आणि एकूणच कॉलेज परिसर हा चांगला असल्याने इथे विद्यार्थी कायम ऍडमिशनला गर्दी करतात. शैक्षणिक दर्जा आणि नवनवे वक्ते तसेच आधुनिक शिक्षण यामुळे या कॉलेजमध्ये कायम गर्दी होत असते. मंडळी, वरील सर्व Maharashtraतील top five engineering college आहेत ज्यांचे कॅम्पस, मेस, हॉस्टेल तसेच महत्त्वाचं की शिक्षण हे सर्वच इथे चांगल्या पद्धतीने हाताळलं जातं आणि मिळतं सुद्धा विद्यार्थ्यांना. यामुळे इथे ऍडमिशन घेण्यासाठी होणारी गर्दी ही सबंध महाराष्ट्रातून होत असते. आता बारावी नंतर टिपिकल इंजिनिअरिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांना अजून आम्ही काही इंजिनिअरिंगचे ऑप्शन्स देत आहोत, ज्यात ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगचा पर्याय आहे, कारण शेती हा विषय कधीही केव्हाही गरजेचा असतो. आता यातच या क्षेत्रात सतत नवनव्या गोष्टी येत राहतात, त्यामुळे ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग हा पर्याय विद्यार्थ्यांना विविध अशासकीय किंवा शासकीय पर्याय सुद्धा पुढे देत असतो. त्यामुळे प्लेसमेंट असोत की शासकीय परीक्षा, या कृषी इंजिनिअरिंगचा फायदा तुम्हाला होतोच. या पुढचा पर्याय आहे मरीन इंजिनिअरिंग. बारावी नंतर अनेक मुलं या पर्यायाकडे वळलेले आहेत. समुद्रातील जहाजांची टर्बाईन तसेच कंट्रोल सिस्टीम व एकूणच जहाजातील यांत्रिक विभागात इंजिनियर म्हणून काम करणं यामुळे या क्षेत्रात अनेक जण वळू शकतात. आता या पुढचा एक पर्याय आहे तो ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचा. मंडळी, वाढत्या इलेक्ट्रॉनिक गाड्यांचा वापर आणि त्यामुळे ऑटोमोबाईल क्षेत्रात होणारे सततचे बदल यामुळे या क्षेत्राकडे ही बारावी नंतरचे विद्यार्थी वळू शकतात. ऑटो इंडस्ट्रीत विविध बदल होत असतात, त्यामुळे हा पर्याय सुद्धा अनेकांना चांगला ठरू शकतो. आता यानंतर एक पुढचा ऑप्शन आहे तो म्हणजे फूड टेक्नॉलॉजीचा. यात बारावी नंतर तुम्ही हा ऑप्शन ट्राय करू शकता. यात कुकिंग कोर्स नसून इथे food microbiology, food chemistry, food processing सारखे विषय इथे तुम्ही काम करू शकता आणि हे इंजिनिअरिंग तसेच टेक्नॉलॉजीचे एक चांगलं मिश्रण असल्याने इथे काम करण्यास तुम्हाला वाव आहे. तर मंडळी, ही होती Maharashtraतील top five engineering कॉलेजची माहिती आणि त्या खालोखाल काही वेगळे पर्याय सुद्धा. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून निश्चित सांगा. तसेच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर Vishaych Bhari F B या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.